Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव तालुक्यातील मंजूर इथे एका घरामधनं एक लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीचा गांजा पकडण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गांजा आणि इतर अंमली पदार्थ मिळाले आहेत, त्यामुळे उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. कोपरगाव तालुक्यातील मंजूर इथे राहणाऱ्या आरोपी प्रदीप बाजीराव पायमोडे याच्या घरामधनं रविवारी एकतीस मार्च रोजी तालुका पोलिसांनी धाड टाकून सुमारे एक लाख सहा हजार रुपये किमतीचा गांजा जप्त केलाय. पोलिसांनी टाकलेल्या अचानक धाडीमुळे मंजूर आणि परिसरामधील अवैध धंदे करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणलेत. याबाबत पायमोडे याच्या विरोधामध्ये तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करतात. दरम्यान तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मंजूर, कारवाडी, कोळपेवाडी, आळसनी, सुरेगाव आदी भागांमध्ये विविध प्रकारचे बेकायदेशीर व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. गांजा, दारू, मटका, जुगार आदी अवैध व्यवसायाचं प्रमाण वाढताना दिसतंय. त्यामुळे अवैध व्यवसायाला आळा घालण्यासाठी पोलिसांना मोठ्या प्रमाणात मोहीम हाती घेऊन कारवाई करावी लागणार आहे. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.